तेरा छोडूंगा, तेरा कंबर तोडूंगा.
हाँ. मेरी कंबर तोडेगा?
खुद का कंबर तोडूंगा. काश्मीरी घोंगडी बहिणीना मना अंगवर राही, हातमा कुच्चा राही, बहिणीना अंगवर कुच्चा फिरावसू, तिले चाफलसू, चुफलसू, तिनी नस नाडी देखसू, फटकशी पोर पोरगा होई जाई.
काय नाव सांगा तुमना?
सावड्या.
देखा सावड्या दादा, तिले बी काही त्रास देऊ नका, मना बी काही जीवना हाल पाडू नका. ती दलानी हातनी घोंगडी ना, खालून वरून बट्टी पांघरी ल्या तिले. आणि तो दलाना हातना कुच्चा आहे ना, मस्त जेवणा हातमा जरा असा फिट. आणि त्या घोंगडीमा चालू द्या. भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही. महिनाभर मी चालू ठेवतो, कोणी बंद पडा म्हणून तुले.
बाई, मदत करसू म्हणता तू, तुले बी काही पटणी नाही.
डास कचरे कुत्री लावतो मग. हा भैया. यातले वय का नाही का तू?
हा?
यातले वय का नाही?
नाही.
ध्यानमा ठेवतो या त्या. एक वय का नाही? आपला घर मागे राहत तो त्या. बाप रे बाप, कधीच मोठा त्या. मग त्याची बहीण नाही का ती? ती धाकली 3 नंबरनी. मागे त्या खाटकीन पोऱ्याबरोबर पै गई ती.
ओ बापरे, घर बसी इज्जत नाही राहणार तू म्हणे?
सुरतले ती पोर.
सुरतले शे ना ती?
पोर 3 नंबरनी.
हा, हा, हा.
तिले बी कोणी संतती व्हायले?
हा.
नाही आधी. तिले बी कोणी संतती व्हायले?
नाही.
पोर सोर नाही तिले बी. मग भाऊले फोन दिला वाला. भाऊ, 12 वर्ष लगनले होई ग्या. नवरा त्रास दे, सासू सासरा त्रास देत.
बरं, मी येऊ का घरून?
तुम्ही कथा राहिले मी. त्यानंतर नवरा बी त्रास देत, नंदा त्रास देतील.
हा. मग?
12-13 वर्ष लगनले होई ग्या, संतती होत नाही.
नाही.
भाऊ, काहीतरी इलाज कर भाऊ. ते भाऊले बी काय देखणं बघतच ये.
हा.
भाऊनी जसं सकाळी फोन करा, संध्याकाळी तर बहीण घरच. डायरेक्ट सुरत भुसावळ पॅसेंजर बघत. अशी बहीण होणी. बहीणना हात धरा. ते घर मला घ्या का हो? कोणी नाही तिकडे, हात हात इकडे. ते बहीणना हात धरा, ते घरमा लई ग्या. मग काही उब दुबदा खालती नी, रिंगण भारी ती ना. उलट पकड कोंबडं कापिली ना. मग काढी काश्मीरी घोंगडी का हो? काश्मीरी घोंगडी काढी, ते बहीणले घोंगडीमा घाली तिनी. तो बी घोंगडीमा घुशी ग्या. आणि मग काढा ते बापना कुच्चा. आडा उबडा तिरपा तारपा. आता दोन तीन कुच्चा फिरावा. 7 महिनानी गाभण पोर का हो?
बाई ना, तू वाट, तुझी तू वाट. दुसराले ठोकर लागली तर आपलं चालत. आणि घरनं तोंड फुटणं कोणले सांगत नाही. शिलगाव, तू जे बोलली ते सत्य. देवनी देवो आणि आपण लेवो. असं वैद वाण्यान भगत न भक्तावर कधी पोरं होतात ना, लोक लग्न करतात नाही.
राम राम बाबा.
माणूस तर माणूस बागाडले तर. काय करायचे?
राम राम.
मन टाइमले 20 झिरो मार दिन ता. आणि त्या टाइमले तणनाशक फवारायचे.
राम राम म्हणतो.
विषय. राम राम.
काय बरं चालू आहे?
अरे ना, ना.
पोरं सोरं चांगलं आहेत ना?
पोरं सोरं तर पाहिजे तर उपटे उपटे वहिनी सगळे.
असं आहे का? बरोबर आहे. मग एवढा दिवस तर कोणी द्यायला होता?